बैलाची वैशिष्ट्य म्हणजे पैदास चांगली, एक नंबर पैदास.
हं.
म्हणजे कुठल्याही क्षेत्रात गेलं तर ती वस्तू फेल नाही जात.
हं, हं, हं.
शर्ती क्षेत्रात जर वासरू नेलं तर चांगलं एक नंबर निघाय पाहिजे.
हं.
आणि एखाद्याला वाटलं आपण घरी पैदासाठी बैल बनवूया, त्यासाठी सुद्धा एक नंबर बैल आहे ते.
हं. हं, हं.
बैलाचं मेन गोष्ट म्हणजे कांबळ.
हं.
बैलाला एक गहू इतकं सुद्धा कांबळ नाही कसलीच.
हं, हं, हं.
नंतर तोंड चांगलं, शिंग बारीक, कान बारीक, परत वरच्या डोळ्याची बाजू ही जाड नाही, पातळमध्ये आहे.
हं. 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 हं.
नंतर बैलाची कातन आणि बैलाला बांधा ही अगदी एक नंबर मजबूत आहे.
हं. हं. हं, हं, हं.
म्हणून याच्यापासून होणारी पैदास अं, शर्तीसाठी असो किंवा ब्रिडिंगसाठी एखादं वस्त्र तयार करणे असो, सगळ्या गोष्टीला चालणारा बैल आहे हा.
हं. हं. हं, हं. हं, हं, हं.
ही आपल्या चेनेगावच्या सोन्या वळूची पैदास आहे.
चेनेगावच्या सोन्याची.
सोन्या बैल इथं बालाजी कांबळेला दिला होता तो बैल, त्यांच्या खाणीतला हा बैल आहे, सिद्धापूर खान.
हं. हं, हं. सिद्धापूर खानी जागा.
सिद्धापूर खाणीतला बैल आहे.